मराठीला अभिजात भाषेचा दर्जा हवा. दुकानांच्या पाट्या मराठीतच असल्या पाहिजेत. कोण करतं या मागण्या? या मागण्या करणाऱ्यांना खरंच मराठीची चिंता आहे का? जर ही चिंता असती तर त्यांनी त्यांची मुलं मराठी शाळेत घातली असती, ना की इंग्रजी शाळेत, आणि ते पण कॉन्व्हेंट शाळेत. या मागण्या चूक आहेत असं आमचं अजिबात म्हणणं नाही, परंतु मराठीचा फक्त राजकारणासाठी वापर करणाऱ्यांनी मराठी भाषेचा गौरव या गोष्टीपासून लांब राहिलं पाहिजे. राजकारणाचा बाजूला राहू द्या, पण आपल्या वैयक्तिक आयुष्यात तरी आपण मराठीला प्रथम प्राधान्य देतो का? साधी किराण्याची यादी करताना सुद्धा आपण मराठी नाव न लिहिता इंग्रजी नाव लिहितो. आजकाल लहान मुलांना सफरचंद हे एक फळ आहे हे माहीतच नाही, कारण लहानपणापासून आपण त्यांना A for Apple एवढंच शिकवतो. भाषा हे संवादाचं माध्यम आहे, परंतु मातृभाषा ही आपली अस्मिता आहे. इंग्रजी आज जागतिक भाषा आहे याबाबत काहीच दुमत नाही, पण त्यापायी मराठीला दुय्यम न बाळगणे ही पण आपलीच जबाबदारी आहे. मातृभाषेत शिक्षण घेतलेल्या व्यक्ती आज देशाचे पंतप्रधान झाले आहेत आणि राष्ट्रपती झाले आहेत. दरवर्षी 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. कुसुमाग्रज हे अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार, कथाकार व समीक्षक होते. मराठी भाषेचं संवर्धन करूया आणि मराठी भाषेचा गौरव करूया. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जात पंथ धर्म एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. नमस्कार.